तुम्ही गोविंदाचा सॅन्डविच पिक्चर बघितलाय किंवा मराठीतला दोन बायका फजिती आहे का? तर या दोनही सिनेमात नवरा दोनही बायकांना एकाच वेळी खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि मग जी काय फजिती होते ती बघण्यासारखी असते. आता आम्ही याबद्दल का बोलतोय? कारण अगदी सोपं आहे. सध्या सांगलीचे खासदार Vishal Patil यांचंही असंच काहीसं सॅन्डविच झालंय. नेमकं काय घडलंय सांगलीत बघूयात या रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत Vishal Patil यांनी सांगलीतून विजय खेचून आणला. अपक्ष उभं राहून त्यांनी ही किमया साधली. पण यावेळी त्यांनी बांधलेली गणितं आता त्यांच्यावरच उलटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आता काय करायचं आणि कोणाला पाठिंबा द्यायचा या पेचात पाटील पडलेत. आता काही उदाहरणं बघूयात. खुद्द Sangli विधानसभेसाठी मदन पाटलांच्या पत्नी जयश्री पाटील उत्सुक आहे. तिकडे पृथ्वीराज पाटीलही मैदानात उतरणार आहेत. पण लोकसभेच्या वेळी विशाल पाटलांनी या दोघांचीही मदत घेतली होती. त्यामुळे आता कोणाला मदत करायची असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. तिकडे रोहित आर आर पाटलांच्या समोर तयारी करणाऱ्या अजित घोरपडेंना त्यांनी भर व्यासपीठावर पाठिंबा दाखवला. पण सुप्रिया सुळेंसोबत व्यासपीठ शेअर करून रोहित पाटलांना पण ताकद दिली. त्यामुळे पाटील नक्की कोणाचे कळेना झाले. जतमध्येही त्यांच्यासमोर धर्मसंकट आहेत. विक्रम सावंत आणि विलासराव जगताप अशा परस्पर विरोधकांनी पाटलांना सपोर्ट केला होता. त्यामुळे विधानसभेत त्यांच्याही अपेक्षा आहेत, पण कोणाच्या अपेक्षा पूर्ण करायच्या याचा त्यांना विचार करावा लागणार आहे. खानापूरमध्येही बाबर आणि पाटील यातला एक पर्याय निवडावा लागणार आहे. त्यामुळे लोकसभेला घेतलेल्या उपकारातून उतराई होण्यापेक्षा विशाल पाटलांना अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. काँग्रेस पाठिंब्यामुळे घोळ वाढला. अपेक्षेप्रमाणे विशाल पाटलांनी काँग्रेसला लोकसभेत पाठिंबा दिला, पण त्यामुळे पक्षाच्या विरोधात जाऊन महायुतीच्या उमेदवाराला मदत करणेही अवघड होऊन बसले. या सगळ्यांमुळे अजून सावध पावलं टाकावी लागणार आहेत, कारण त्यांच्या प्रत्येक पावलावर सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आता दिलेला पाठिंबा त्यांना दोन हजार एकोणतीस मध्ये कामाला येणार आहे आणि तो चुकला तर त्रासदायकही ठरणार आहे. अजून तरी विधानसभेची आचारसंहिता जाहीर झालेली नसली तरी सगळेच कामाला लागले आहेत. अशा वेळी विशाल पाटलांना आपले पत्ते फार काळ लपवून ठेवता येणार नाहीत, हेही तितकंच खरं आहे. आणि म्हणूनच पुढचे काही दिवस त्यांच्यासाठी टेन्शनवाले असणार आहेत, यात काही शंका नाही. त्यामुळे संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.